मोहोळ शहराच्या पंचवार्षिक होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि आपल्या सगळ्यांचे पालकमंत्री आमचे स्नेही जयाभाऊ, ज्यांना अनेक वेळाला आपण टीव्हीवर वर्तमानपत्रामधून पाहिलं, ते एक संघर्ष नेता या भागातील आमचे सदाभाऊ खोत, मुंबई अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष वसीम खान, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शहाजहान मालक, ज्यांनी अतिशय जोशपूर्ण भाषण केलं, ते या तालुक्याचे अतिशय कर्तव्यदक्ष माजी आमदार आमचे मित्र यशवंत तात्या माने, मंचकावर असणारे भारतीय जनता पक्षाचे आपल्या भागाचे अध्यक्ष शशिकांत नाना, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार शीतलताई क्षीरसागर, त्यांचे सगळे सहकारी, मंचकावर असणारे आमचे बाळासाहेब गायकवाड, शैलेशभाई गरड, सर्व उपस्थित नव उमेदवार बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्र, मला चिठ्ठी येण्यापर्यंत मी आपलं भाषण करणार नाही, ही खबरदारी मी घेतो. ही निवडणूक ही आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. मोहोळच्या विकासासाठी, मोहोळच्या परिवर्तनासाठी, मोहोळच्या सुविधासाठी आपण कुणाला निवडून द्यायचं हा निर्णय घेणार ही निवडणूक आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षच अशा प्रकारचा एक पक्ष आहे की ज्या पक्षाचं दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत नेतृत्व हे देशानं, राज्यानं, भागानं मानलेलं आहे. आणि निधी आणायचा असेल, प्रगती करायची असेल तर डबल इंजिनच्या शिवाय पर्याय नाही. आणि त्यातल्या आता आपले जे पालकमंत्री आहेत ते अतिशय होतकूर आहेत, अतिशय कर्तृत्ववान आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या ज्या अनेक सुविधा आणखीन द्यायच्या आहेत, यशवंत तात्यांनी 5 वर्षामध्ये जे योजना आणल्या त्याचा आपल्याला मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु भाऊ, मी इथे वेगळीच एक मागणार आहे की आमच्या मोहोळचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे आहे.
ह्या रस्ते असतील, पूल असतील, आरोग्याच्या सेवा असतील, ह्या मूलभूत सुविधा होणारच आहेत. पण त्याचबरोबर आमचं भौगोलिकदृष्ट्या अतिशय उत्तम प्रकारचं हे शहर आहे. जवळ ब्रॉडगेज गेलेले आहे, जवळ MIDC आहे, जवळ मोठं शहर आहे, परंतु म्हणावा अशा प्रकारचा या गावचा विकास हा झाला अशातला भाग नाही आहे. अनेक तरुणांच्या मुलांना हाताला काम मिळलं पाहिजे आहे, आमच्या माता भगिनींना काम मिळलं पाहिजे आहे, या गावची प्रगती झाली पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सुबत्ता झाली पाहिजे आहे. आणि याच्यासाठी आपल्याला काम करावं लागलं. बाकीच्या सुविधा तुम्ही देताल, परंतु माझी एकच मागणी मी करणार आहे की आमच्या इथे MIDC आहे, आपल्या इथं देवाभाऊंचं सातत्यानं मोठमोठे इंडस्ट्री आणण्यामध्ये हातखंडा आहे. तेव्हा आमच्या इथं मागच्या काळापासून मी मागणी करतोय की आमच्या इथल्या औद्योगिक वसाहतीमध्ये एक असे प्रोजेक्ट आणा की आमच्या मोहोळसह मोहोळ शहरातील मुलांना मुलींना काम मिळेल, अशा प्रकारची एखादी योजना या ठिकाणी आली की त्याच्यामुळे आमच्या शहराचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, आर्थिक सुबत्ता आली पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं पाहिजे. या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करावा. आणि आपण सगळ्याला माझी एवढीच विनंती राहील की ही निवडणूक केवळ टीका टिप्पणी करण्यासाठी आम्ही इथं आलेलो नाहीये. आमचे तुमचे अनेक वर्षाचे ऋणानुबंधाचे संबंध आहेत, जवळचे संबंध आहेत, आणि म्हणून करता मोहोळ शहर हे इतर शहरांसारखं अनेक शहरं किती प्रफुल्लित आहेत, किती सुविधा आहेत त्या मानानं आमच्या शहरामध्ये सुविधा नाही आहेत. ह्या सुविधा आणण्यासाठी भाऊ तुम्ही आक्रमक आहात, तुम्ही कर्तृत्ववान आहात, तुम्हाला विजन आहे आणि तुमचं देवाभाऊबरोबर किती चालतं हे मी जवळून पाहिलेलं आहे. या गोष्टीचा विचार करा. आणि जसं ॲग्रिकल्चर कॉलेज आमच्या यशवंताच्यानं इथं आमच्या राहुरी विद्यापीठाची जमीन आहे, 200-250 एकर 200 एकर जमीन आहे, त्यामुळे त्यांना कुठली अडचण नाही. तिथं ॲग्रिकल्चर कॉलेज आणि त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या वसाहतीचं की त्याच्यामुळं या भागाचं चलन फिरत असतं, गाव नकाशामध्ये या गावची ओळख होत असती, म्हणून तेही आमची मागणी होती. दुर्दैवानं पुन्हा आमचा आमदार गेला, त्यामुळे ते आमचे अपूर्ण राहिले मोहोळसाठी, तेही करावी. आणि त्याचबरोबर इथल्या MIDC मध्ये चांगले उद्योग की ज्याच्यामुळं आमच्या मुलांच्या हाताला काम मिळेल, आमच्या गावची प्रगती होईल, आमच्या गावचं आर्थिक दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे आहे, त्या दृष्टीने प्रयत्न करावा एवढी तुम्हाला विनंती करीन. आपल्या सगळ्यांना मी विनंती करणार आहे की ही निवडणूक ही राजकारण म्हणून नाही आहे, ही निवडणूक हेवेदेव्याची नाही आहे, ही आपल्या तुपल्याची निवडणूक नाही, ही या तालुक्या या शहराच्या प्रगतीची निवडणूक आहे. गेल्या 1.5 वर्षा 1 वर्षापूर्वी केवळ माझ्यामुळं काय चुका झाल्या, माझ्यामुळे या तालुक्याला मागं राहावं लागलं, ती चूक पुन्हा करता कामा नये.
मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अडथळा निर्माण झालेला आहे. तो सुदैवानं आता देवाभाऊच्या आणि जयाभाऊंच्या नेतृत्वानं मार्गदर्शनाखाली तो आता निघालेला आहे. आपल्याला मोठी प्रगती करायची, आपल्याला टीका टिप्पणी करायची नाही. जे काय टीका टिप्पणी करतायत त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील आणि याही पुढे त्यांनी याही पेक्षा मोठ्या जोरानं आमच्यावर टीका टिप्पण्या कराव्या. आम्हाला टीका टिप्पणी करता येत नाही अशातला भाग नाही, आम्हाला बोलता येत नाही अशातला भाग नाही, परंतु आमचा जन्म सुसंस्कृत घराण्यात झाला आहे, आमच्यावर संस्कार सुसंस्कृत आहेत, त्यामुळे आमचं नातं ही सामान्य जनतेशी, या तालुक्यातील जनता जनार्दनाशी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही अविरत काम करत राहणारी माणसं आहोत. आम्ही टीका टिप्पणीमुळं नामावर नामचं होणार नाही, आम्ही नाराज होणार नाही. तुम्ही जितक्या टीका टिप्पण्या करताल तेवढा आमचा उत्साह वाढणार आहे या मोहोळ शहराच्या आणि मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी, प्रगतीसाठी. त्यामुळं तुमच्या टीका टिप्पण्या ह्या नक्कीच सदैव आम्हाला आमच्या तालुक्याच्या प्रगतीसाठी, आमच्या तालुक्याच्या विकासासाठी ही फलदायक ठरतील अशाच मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करेन. पुन्हा एकदा भाऊ, आमच्या मोहोळकडे थोडं जादा लक्ष द्या. या मोहोळमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. ह्या मोहोळमध्ये शांततेचा संदेश जर देशाला राज्याला कोण देत असेल, आमचा मोहोळ देत असेल. या मोहोळमध्ये मुस्लिम आहेत, हिंदू आहेत, कधीही जातीय मतभेद झालेला नाही, कधीही जातीय खानराप या तणाव कमी नाही हुआ, कभी झगडे नाही हुए, सगळे बंधुत्वाच्या नादात. आणि मी आज अभिमानानं सांगेन की सुद्धा या ठिकाणचा हिंदू असेल, मुस्लिम असेल, ही सगळी मंडळी ही केवळ देवाभाऊचं नेतृत्व प्रगतीचं आहे. इथं तुम्ही नेतृत्ववान आहे म्हणून करता गळ्यामध्ये आमचे शाहजहान मालक गळ्यामध्ये कमळ टाकून या ठिकाणी या गावाच्या विकासासाठी आमचा सलोखा बिघडू नये म्हणून आम्ही हिंदू मुस्लिम एकत्र आहेत म्हणून करता काम करतायत. त्यासाठी तुम्ही अधिक लक्ष याला द्यावं अशी विनंती करतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मी एक तुमचा कुटुंबातला म्हणून विनंती करतो की काही होऊ द्या, पण या वेळेला कमळाच्या चित्रापुढचंच बटन दाबलं तर आपला हा जो विकासाचा वारो आहे हा पुढे जाईल. गांभीर्याने घ्या. पुन्हा एकदा शीतल तर एक चांगली सुशिक्षित शिकलेली या ठिकाणी मुलगी आपण उमेदवार म्हणून निवडून आपण द्यायचे, कारण शेवटी शिक्षण हे महत्वाचं असतं आणि अशा प्रकारचे सुशिक्षित संवेदनशील अशी आमची भगिनी तो उभा आहे, त्याच्याबरोबर सगळे उमेदवार उभा आहेत. ते मी एवढंच सांगेन, हे सगळे उमेदवार ह्यांची तुमच्याशी नाळ असणारी माणसं आहेत आणि हे जे उभा आहेत हे करतो, हे समाजाचं बांधलं लागतं, समाजाचं नातं आहे, समाजासाठी आम्ही काय तर करू शकतो या धडपड या ठिकाणी उभा आहे. या सगळ्यांना आपण प्रचंड मतानं कमळाच्या पुढचं बटन दाबा आणि मोहोळ तालुक्यातनं आपण देवाभाऊंना आपण हक्कानं जसं त्यांना मागणी करतो तसं हक्कानं मागणी करण्यासाठी 20च्या 20 नगरसेवक आणि 21वी आमचे नगराध्यक्षा निवडून द्यावी एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.